भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव पाईपलाईन येथे देवा ग्रुप फाऊंडेशन व वन परिक्षेत्र पडघा यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. यावेळी फळझाडे, सावलीची झाडे अशा विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. देवा ग्रुप फाउंडेशन अध्यक्ष सुजित उर्फ पप्या ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य अशा विविध कार्यात उत्साही असा सहभाग घेत असते. वनसंवर्धन करणे, सतत वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. वृक्षांचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे. मानवाला अन्न, वस्त्र, निवारा याची गरज असतेच, पण त्याहून ऑक्सिजनची आवश्यकता आहे. यासाठी प्रत्येकाने वृक्षारोपण करणे ही प्राथमिक जबाबदारी आहे, असे मत यावेळी वनपरिक्षेत्र पडघा रमेश रसाळ यांनी व्यक्त करत देवा ग्रुप वृक्षांची निगा उत्तम प्रकारे राखत असल्याने कार्यकर्ते यांचे देखील कौतुक केले आहे. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे, वन परिमंडळ अधिकारी दर्शन मुरकुटे, नियतक्षेत्र वन अधिकारी संदीप दराडे, नियतक्षेत्र वन अधिकारी अमोल खुटे, नियतक्षेत्र वन अधिकारी मोनिका बेलदार, नियतक्षेत्र वन अधिकारी अमोल गंगावणे, संघटक रवी पाटील, हेमंत मोरे, भूषण मोरे, मनेश कुवर, संदीप चौधरी, कार्यकर्ते समीर ठाकरे, इतर देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी समेत मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी देखील या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झाले होते.
मी दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात देवा ग्रुप प्रत्येक जिल्ह्यामध्ये करत असतो. जे आपण हाती घेतलेलं वृक्षारोपणाचं काम हे न चुकता दरवर्षी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट पडघा रसाल साहेब हे इथं उपस्थित राहिले, त्यांचं मी आभार मानतो. आणि सर्व इथले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यामुळे त्यांचाही आभार मानतो. वृक्षारोपण हे प्रत्येक युवकांनी हा कार्यक्रम राबवला पाहिजे, हाच संदेश आमचा नेहमीप्रमाणे असतो. कारण झाडांमुळे खूप काही ऑक्सिजन किंवा इतर गोष्टी लाभल्या जातात. काही काळात कोरोना येऊन गेला, त्यामध्ये ही किंमत समजली गेली. त्यानंतर खूप प्रत्येक समाजातल्या लोकांनी हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू केले, त्यांचेही मी आभार मानतो. कारण असं वृक्षारोपण आम्ही जसं करतो तसं सर्व युवकांनी हा कार्यक्रम करावा, हेच आमचा संदेश असतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे 100-150 अशी झाडं लावत असतो. यावर्षी आम्ही 80 झाडं लागवड केली आणि लागवड करून त्याचं उन्हाळ्यामध्ये संगोपन करण्याचं कामही करत असतो. त्यांना पाणी, कारण कमी झाडं लावून ती योग्य प्रकारे त्यांचं जीवनदान झालं पाहिजे. हे नेहमी आमचं भूषण भाऊंचं टँकर आहे, इथे गावातल्यांचं टँकर आहेत, हे नेहमी सेवा मोबदल्यामध्ये देत असतात, त्यांचाही मी आभार मानतो. आता दिंडीगडावर ही कार्यक्रम पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याच्या हेतूने झालं, त्याच्यामध्ये पण मोदी साहेबांनी जो संदेश दिले तो योग्य आहे. तसंच पूर्ण भारतामध्ये प्रत्येकाने एक एक झाड लावलं पाहिजे.
आज सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी देवा ग्रुप फाउंडेशन आणि वन विभागाच्या पडघा रेंजतर्फे एलकुंदे पाईपलाईन येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. देवा ग्रुप फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला असून <clears throat> पर्यावरणपूरक या अशा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी सर्वप्रथम वन विभागातर्फे देवा ग्रुप फाउंडेशनचा आभार मानतो आणि इतकं चांगलं कार्य त्यांनी हातात घेतले आणि या कार्यासाठी वन विभागाकडून, आमच्या पडघा रेंजकडून त्यांना जे काही यापुढे सहकार्य लागेल ते आमचं नेहमी सहकार्य राहील आणि या कार्याला त्यांच्या आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
हा एक चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून पुढील पिढीसाठी आणि यांच्या भविष्यासाठी वृक्ष संवर्धन करणं आणि वृक्ष लागवड करणं फार अत्यंत महत्वाचं आहे. जेणेकरून आपल्याला मागच्या वेळेला जसा कोरोनाचा जो प्रसार झाला होता त्यावेळेला आपल्याला ऑक्सिजनची फार गरज पडली होती आणि ह्यासाठीच आपल्याला सगळ्यात जास्त वृक्ष लावणं हे उद्याच्या पिढीसाठी फार मोठी गरज असल्यामुळे हा जो उपक्रम आहे देवा ग्रुप फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि याचा म्हणजे चांगला या पुढच्या पिढीसाठी म्हणजे याचा फार मोठा उपयोग होईल.